हॅलो फ्रेंड्स, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आंबट चुका, पालक आणि मटण अशी मिक्स भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया.
आज आपण आंबट चुका, पालक आणि मटण याची मिक्स भाजी बनवणार आहोत. येथे मी आंबट चुक्याची एक जोडी आणि पालकाची एक जोडी घेतलेली आहे. दोन्ही स्वच्छ धुवून घेतलं आहे. सुरुवातीला आपण मटण शिजवून घेऊ. कुकरमध्ये मी दोन पळी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. येथे मी दोन मीडियम साईजचे कांदे पातळ स्लाइस करून घेतले आहेत. आता याला छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. दोन तीन मिनिट कांदा छान परतून घेतला आहे. बघू शकता छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये अद्रक लसूण याची मी थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घेतली आहे, ते घालून घेऊ. याचा कच्चेपणा जाईपर्यंत याला परतून घेऊया. अद्रक लसूण हे पण छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे. आता यामध्ये मटण घालून घेऊया. येथे मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याला छान परतून घेऊ आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून देऊया. मटण छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेत आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ. सात आठ मिनिटांनंतर पाहू शकता मटणाला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेत आहे. गॅसवर मी एक साईडला दोन ग्लास गरम पाणी करून घेतलं आहे, त्यामध्ये घालून घेऊ आणि कुकरला झाकण लावून शिजून मटण शिजून घेऊया. येथे मी दोन ग्लास गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं. बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतला आहे. आता यामध्ये पालक घालून घेऊ. एक दोन मिनटं झाली आहेत. आता गॅस बंद करून घेत आहे आणि पालक हा थंड पाण्यामध्ये घालून घेऊया.
आता पालक प्युरी तयार करून घेऊ. मिक्सर जारमध्ये मी पालक घालून घेतला आहे. आता यामध्येच सात आठ हिरव्या मिरच्या घालून घेत आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घालून घेऊ. आता याला छान बारीक वाटून घेऊया. यामध्ये पाणी न घालता हे छान बारीक वाटून घेतलं आहे. येथे मी आंबट चुका बारीक कट करून घेत आहे. येथे मी आंबट चुका बारीक कट करून घेतला आहे. आता आपण मटण शिजलं का चेक करून घेऊ. चार शिट्ट्या झाल्यानंतर येथे मी गॅस बंद करून घेतला आहे. कुकरची वाफ गेलेली आहे. आता आपण मटण शिजलं का चेक करूया. बघू शकता मटण छान शिजलेलं आहे. या मटणामध्येच बारीक कट करून घेतलेले आंबट चुक्याची भाजी घालून घेत आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करून याला दहा बारा मिनटं शिजून घेऊया. पॅनमध्ये मी दोन पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. येथे मी एक कांदा उभा पातळ स्लाइस करून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये थोडं मीठ घालून घेतलं आहे. दोन तीन मिनिटांनी पाहू शकता कांदा छान परतून झाला आहे. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट एक चमचा घालून घेतली आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घालून घेतल्या आहेत. याला छान परतून घेऊया. यामध्ये मी एक चमचा जिरे घालून घेत आहे. हे सर्व छान परतून घेऊ. एक दोन मिनिट छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊया. यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे. दीड चमचा लाल मिरची पावडर घालून घेत आहे. एक चमचा गरम मसाला. येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले घालून घेऊ शकता. सर्व हे छान परतून घेऊ. आता यामध्ये तयार करून घेतलेली पालक प्युरी घालून घेऊया. गॅसची फ्लेम येथे मी कमी करून घेतली आहे. आता यामध्ये मी पालक प्युरी घालून घेतली आहे. कमी गॅस फ्लेमवरच याला छान दोन तीन मिनिट परतून घेऊ. यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया.
आता यामध्ये शिजवून घेतलेलं आंबट चुका आणि मटण यामध्ये घालून घेऊया आणि मीडियम गॅस फ्लेमवर याला शिजवून घेऊ. मिक्सर जारमध्ये एक कप गरम पाणी घालून घेतलं आहे. आता ते पाणी यामध्ये घालून घेऊ. मटण शिजवताना आणि पालका शिजवताना यामध्ये मीठ घालून घेतलं आहे, त्यामुळे आता थोडंच मीठ यामध्ये घालून घेऊया. कमी गॅस फ्लेमवर सात आठ मिनटं याला छान शिजवून घेऊ. कमी गॅस फ्लेमवर सात आठ मिनटं भाजी छान शिजवून घेतली आहे. बघू शकता भाजी छान झालेली आहे. आता गॅस बंद करून घेत आहे. गॅस बंद केल्यावर यावर झाकण ठेवून दहा बारा मिनटं मी याला असंच ठेवलं होतं. बघू शकता चटपटीत अशी मटणाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. मस्त झालेली आहे. आता सर्व करून घेऊ. बघू शकता चवीला अप्रतिम अशी चटपटीत पालक आंबट चुका आणि मटण याची मिक्स भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी भात भाकरी यासोबत खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.